दुखतोय आणि खाली बी तणगुण राहू राहिला.
हा. हा.
तो पाय करा बरं, लांबवा बरं पाय. असं गुडघ्यात वाकवा, इकडं गुडघ्यात वाकवा, असं इकडं असं दाबलं दुखतं का?
हा.
कुठं? इकडं दुखतं का?
एवढं पूर्ण रग लागत की.
अच्छा.
या.
असं पाय केलं तर?
दुख मग.
कुठं दुखतं? इकडंच का?
हा.
ठीक.
पूर्ण अशी कळ लागत.
पूर्ण कळ लागते मग इथून इथपर्यंत जाते.
हा.
ठीक. हलका पडलाय थोडासा.
हा.
पाय मागं पुढं करायला काय त्रास देतोय का? हां, त्रास नाही देत आता? मोकळं वाटतंय ना?
हा.
चालायला काय वाटलं?
चालायला नाही काय वाटलं.
मांडी घालायला काय त्रास द्यायचा का पहिलं? पहिल्यापेक्षा किती टेकला आता?
मस्त नाही.
काय वाटतं पायाला?
ढिल्ल वाटतंय.
ढिलं वाटतंय ना आता? मोकळं? पहिल्यापेक्षा फरक वाटला ना?
हा.
हां. आता मागं पुढं करून घेतलं काय त्रास देतं का बघून घ्या. मांडी घाला काही.
मांडी इथे घालता पण मग असं झोपायला त्रास व्हायचा.
आता नाही ना वाटत? आता मोकळं वाटतंय ना?
हा.
हां, ठीक ठीक आहे.